असू द्या, असू द्या, असू द्या. लाईट आज जत शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्हीच मला आमदार म्हणून निवडून दिलं आणि तुम्हीच माझा आता सन्मान करताय, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जत तालुक्यातील जनतेच्या समोर मी खरं तर नतमस्तक झालं तरी पण उपकार तुमचे फिटणार नाहीत, इतके उपकार तुमचे सर्वांचे माझ्यावरती झालेले आहेत. व्यासपीठावरती उपस्थित जत शहरातील सर्व मान्यवर, आता एकाचं नाव घ्यावं आणि एकाचं राहावं तर घोटाळा होईल, नगर परिषदेची निवडणूक पुढं आलेली आहे आणि त्यामुळं तुम्हा सर्वांची माफी मागून मी व्यासपीठ असं संबोधित करतो. खरं तर विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता कुणाची येणार, सत्ता कुणाची नाही येणार, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पतंग असा इतका वर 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 गेला होता, त्यांना काय वाटत नव्हतं की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल आणि त्यामुळं ते सगळे हवेमध्ये होते. आणि माझा नेता तेव्हाचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, महायुतीतील अन्य पक्षाचे सगळे नेते हे पूर्ण वेळ कामात होते, कारण पराभव झाला होता. आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास पूर्ण वेळ कामात असतो आणि भाजपाने भाजपाचे कार्यकर्ते, महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे रात्रंदिवस कामामध्ये होते आणि त्याचं फळ हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी कोणाचं कोणाला काही कळत नव्हतं, अरे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी महायुतीला पाठबळ दिलं दिलं आणि तुम्ही सगळ्यांनी तर कहर केला, मी निवडून येणार की नाही येणार.
अशा अनेक द्विधा मनस्थितीमध्ये लोक होती आणि अनेकांनी देव पाण्यात घालून ठेवले होते की गोपीचंद कसल्याही परिस्थितीत निवडून आलाच नाही पाहिजे, परंतु गोपीचंद निवडून आला पाहिजे म्हणून नव्वद टक्के लोक नवसं करत होती आणि दहा टक्के लोक मी पडावं म्हणून प्रयत्न करत होती. होते की नाही सांगा? मला आठवतंय निवडणुकीच्या काळामध्ये सोन्याळमधून एक अख्खं कुटुंब, त्यांच्या घरातल्या सगळ्या भगिनी ते सगळे चालत हुलजंतीला गेले होते आणि तेव्हा आमच्या यूट्यूबवरती सगळ्या मित्रांनी त्यांच्या बातम्या लावल्या होत्या. आता मी त्यांना भेटायला जाणार आहे त्यांच्या घरी. नंतर संघची मुलं चालत बिरोबाच्या दर्शनासाठी गेलेले होते. तिकडं आमचा एक मुलगा आहे कमलापूरचा, तो तिकडून पंढरपूरवरनं आरेवाडीच्या बिरोबाला दंडवत घालत आला. आता हे मला माहीत झालेले, यूट्यूबवरती आलेले. आता मला असे असंख्य फोन येत आहेत, अहो तुम्ही वेळ कधी देताय, आमचं नवस फेडायचं आहे. आणि आता आमच्यात तुम्हाला माहीत आहे नवस म्हणजे बोकडं, दुसरा काही विषयच नसतो. आता आमच्या परवा बनपुरीला कार्यक्रम झाला, साहेबराव पावणे म्हणून आमचा सहकारी आहे दुकानदार, मला इथं उमेदवारी मिळाली त्या दिवशी त्यानं आटपाडीच्या बाजारात जाऊन, मला वाटतं शनिवार होता त्या दिवशी, उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी, त्याने आटपाडीच्या बाजारात जाऊन अकरा बोकडं आणली आणि घरी आणून वागरत सोडली. लोक म्हणले कशाला आणलेत? पडळकर साहेब जतमध्ये आमदार होणार आहेत, हे नवस आहे, आमदार झाल्यावरती कापा. यार म्हणजे अजून निवडून येणार की नाही येणार? नाही, एक लाख टक्के येणार. म्हणजे किती कॉन्फिडन्स आहे बघा. इकडं सगळे म्हणत हा बाहेरचा आहे, परका आहे, भूमिपुत्र नाही, आणि तिकडं आपल्या बरोबर असणारे सगळे मनापासूनची लोक, काही पण होऊ दे पण आमचा नेता निवडून येणार आणि आम्ही अकरा बोकडं कापणार. हा कॉन्फिडन्स मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांच्याकडे असेल. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता आज तुमच्या समोर काम करू शकतोय. मी आरेवाडीच्या बाणात गेलो परवा, राम शिंदे सर येणार होते सभापती झाल्यानंतर. मला त्यांचा निरोप आला की मी आज बारा वाजता बिरोबाच्या दर्शनाला येतोय आणि मी जाऊन तिथं थांबलो होतो. त्यांचं हेलिकॉप्टर एक तास दीड तास लेट झालं. तिथं मला एक ताई भेटल्या. मी मंदिराच्या पुढंच थांबलो होतो, बरीच लोकं होती, हजार एक लोकं असतील. आणि एक ताई त्यांच्या हातामध्ये अकरा नारळाचं एक तोरण होतं आणि त्या बिरोबाला आल्या होत्या. त्यांना माहित नाही मी तिथं बिरोबाच्या मंदिराच्या तिथं आहे म्हणून. हा काही नियोजित कार्यक्रम नव्हता. आणि त्यांना मी तिथं दिसलो, त्या मंदिराच्या पायऱ्या चढत होत्या, तिथून दिसल्यानंतर परत माझ्याकडे आल्या आणि मला म्हटलं की तुम्ही चला की मंदिरामध्ये बिरोबाचं दर्शन घ्याल. मी म्हणलं आताच दर्शन घेऊन आलोय. नाही, तुम्ही आमदार व्हावं म्हणून मी अकरा नारळाचं तोरण बांधतो म्हटले होते आणि आज ते नवस फेडायला आले आणि योगायोगानं तुम्ही इथं आहे, तुम्ही आता आमच्यासोबत चला आणि नवस फेडा. बघा आता त्यांना म्हणजे किती लोक आहेत अशी की माझ्या माघारी नवसं पण करतायत आणि नवसं पण फेडतायत. आता जयंत पाटील परवा आले होते उमदीला.
संजय रावनी मला सांगितलं, माझं माझं मी कधी भाषण ऐकत नाही, त्यामुळे जयंत पाटला तर मी कधी उभ्या आयुष्यात ऐकलं नाही, परंतु मला संजय राव काल गेल्यानंतर म्हटले की जयंतराव आले होते आणि ते असं म्हणत होते, माझी दोन आमदार व्यासपीठावरती आहेत, निवडणुकीच्या पूर्वी जर एक झाला असता तर चित्र वेगळं आला झालं असतं. जयंतराव आता किती जरी तुम्ही एक झाला तरी काही फरक पडणार नाही, काही उपयोग नाही. आणि आता जयंतराव म्हणतोय गोपीचंद पडला पाहिजे. अरे ते वारं गेलं, हे जत आहे. अख्ख्या राज्यामध्ये राजकारणाचं वारं कुठून कसं फिरतं हे सामान्य जनतेला कोणाला कळतं, ते जतच्या लोकांना कळतं कसं फिरलंय आणि कुणीकडे उपडायचं. बरोबर की नाही सांगा? बरोबर. सगळे पुढारी विरोधात, सगळे पुढारी, अरे फक्त शिव्याच आईवरनं घालायचे राहिले होते ते, बाकी सगळं त्यांनी करून टाकलं. सगळ्या फेसबुकवरती, मोबाईलवरती सगळं तेच, टीव्हीवरती तेच. अरे पण जतची जनता आहे ही, मला माहीत होतं. मला पराभवाची भीती अजिबात नव्हती. मी कधी कोणाला काय बोललो अजिबात काय नाही, पण मी काळजी घेत होतो की आपण लोकांच्या मध्ये गेलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, लोकांशी बोललो पाहिजे. परंतु जतकरांनी इतका मोठा दणका दिला, इतका मोठा दणका दिला. मी आता मुंबईत गेल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मुंबईत गेलो तेव्हा मला सगळे नेते मंडळी म्हणायला लागले, तू कसा काय निवडून आला? म्हणजे आमचे वरिष्ठ नेते देवाभावना नाही, त्यांची तर पूर्ण वेळ लक्ष होतंय. बाकीचे आमचे सगळे भाजपचे नेते सुद्धा मला म्हटले, अरे त्या टीव्हीवरती सगळं भाजप तुझ्या विरोधात होतं, नेते तुझ्या विरोधात बोलत होते, भूमिपुत्राचा मुद्दा राज्यभर गाजला होता, आणि मग तू कसं काय निवडून आला? मी म्हटलं मायबाप जतची जनताच अशी आहे, ते भल्या भल्याला पाणी पाजतात, आणि त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी सहज विधान भवनामध्ये सन्मानानं आणून बसवलं. हे सगळं जतच्या जनतेचं श्रेय आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं. अरे ते म्हटले हजार दोन हजार ठीक आहे ना, पवाराचा नातू अकराशे मतांना आला आणि एका पडळकरवाडीतला मेंढक्याचा पोरगा अडतीस हजार मतांना आला, याची चर्चा मुंबईमध्ये सुरू होती. आला याची चर्चा मुंबईमध्ये सुरू होती, याची चर्चा मुंबईमध्ये सुरू होती. आता डॉक्टर आरळी साहेबांनी सांगितलं की पहिल्यांदा जतच्या विधानसभेमध्ये इतक्या मोठ्या फरकानं विजय दिलेला आहे. हे पहिल्यांदा असं घडतंय. आज तुम्ही माझी मिरवणूक काढली. आता मिरवणूक आपली बऱ्याच वेळा झाली, इथं अर्ज भरताना झाली, निवडून आल्याच्या नंतर झाली, आणि आज तुम्ही विजय झाल्याच्या नंतर मिरवणूक झाली, आणि तो पण गजराज सोबत होता. गजराज हे शुभ चिन्ह आहे. पूर्वी सगळे राजे त्यांच्या दारामध्ये घोडे तर असायचे आणि त्यांच्या हत्ती असायचे, एक शुभ चिन्ह आहे. आणि आज तुम्ही हत्तीवरून साखर वाटण्याचा कार्यक्रम आपल्या जत शहरामध्ये घेतला. आणि मी रॅलीमधून येत होतो आणि रॅलीमधून आल्याच्या नंतर माझ्या पूर्ण लक्षामध्ये आलं की जनतेने आमदार केलेला आहे, पण जनतेच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. कारण प्रत्येक घरामध्ये, त्यांच्या गॅलरीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक रस्त्यावरती माझ्या भगिनी मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये मला दिसल्या, त्या आशीर्वाद देताना दिसल्या, त्यांच्या चेहऱ्यावरचं मला हास्य दिसलं आणि त्या हास्याच्या मागं एकच कारण होतं की त्यांना वाटत होतं की देवाभाऊंच्या नेतृत्वात गोपीचंद काहीतरी जतला काहीतरी बदल करू शकतो, हा भाव त्यांच्या चेहऱ्यावरती होता आणि त्यामुळं माझी जबाबदारी आता पूर्णपणे वाढलेली आहे. अगोदर मी जबाबदारीनेच इथं आलोय. मी नुसतं निवडून यायचं आणि कुठंतरी मजा मारायच्या हास्यासाठी मी इथं आलेलो नाहीये. मी पूर्ण जत तालुक्यामध्ये परिवर्तन व्हावं, ते परिवर्तन सामाजिक असेल, राजकीय परिवर्तन तर तुम्ही वीस नोव्हेंबरला केलं, ते परिवर्तन शैक्षणिक क्षेत्रामधलं असेल आणि ते परिवर्तन पायाभूत सुविधा या जत तालुक्यामध्ये करणारा असेल आणि दुष्काळाचा कलंक कायमचं पुसणार असेल, हे परिवर्तन आपल्या जत तालुक्यातल्या लोकांना अपेक्षित आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, बघा, मला रात्रंदिवस जतच्या विकासाच्या बाबतीमध्ये झोप नाही. मी ज्या दिवशी आमदार झालो आणि मुंबईला गेलो, लेटर पॅड छापायचं होतं, त्यात चार आठ दिवस गेलं. लेटर पॅड छापायचं की नाही छापायचं, छापायचं की नाही छापायचं, ह्यात चार आठ दिवस गेलं. आणि ज्या दिवशी छापलं त्या दिवशी मी पहिलं आमदार झाल्यानंतर पत्र माननीय देवाभाऊंना दिलं आणि मला त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. ते पत्र यासाठी दिलं की महात्मा बसवेश्वरांची वचनं आणि त्यांचं सर्व साहित्य हे कन्नड भाषेमध्ये आहे आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की याचं मराठीमध्ये रूपांतर सरकारनं करावं आणि पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश करावा, पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश करावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे पत्र दिल्यानंतर त्यांना पण ते खूप आवडलं. मला म्हटले काय पत्र? मी म्हटलं साहेब माझं पहिलं पत्र तुम्हाला द्यायला लागलोय. ते म्हटले काय आहे? तर म्हटलं महात्मा बसवेश्वरांची वचनं मराठीत रूपांतरित करायची आहे, त्यांचं सर्व साहित्य हे कन्नडमध्ये आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाची मुलं ही एकतर मराठी माध्यमातून शिकतायत नाहीतर इंग्रजी मीडियममधून शिकतायत आणि त्या नवीन पिढीला आणि महाराष्ट्राला पण, नुसतं लिंगायत समाज नाही, महाराष्ट्राला सुद्धा हे माहिती व्हायला पाहिजे. आणि ते म्हणले निश्चित चांगला विषय आहे, आपण तो मार्गी लावू. हे पहिलं पत्र मी दिलं. नंतर दुसरं पत्र दिलं, आर टी ओचं कार्यालय जतला. मी तुम्हाला म्हटलं होतं की आर टी ओचं कार्यालय जतला झालं पाहिजे. आणि जेव्हा अधिवेशन होतं, बघा पोरांना कळालं की टाळ्या वाजवते जोरात, हा. आणि मला आनंद आहे की तुम्ही आज सगळे स्टेजवरती आला पाहिजे ना. ह्या पोरांना स्टेज मिळालं पाहिजे, ह्या पोरांना अधिकार मिळाले पाहिजेत, ह्या पोरांना पद मिळालं पाहिजे, यासाठी आपली लढाई आहे.
आणि मी ठरवलंय मी ठरवलंय मी नुसतं बोलतो असं नाही. आता जेवढ्या कमिट्या जतमध्ये करायच्या आहेत, ज्यांना झेडपीचं तिकीट मिळेल त्यांना कमिटी नाही, ज्यांना पंचायत समिती तिकीट मिळेल त्यांना कमिटी नाही, पण ज्या समाजाला कधीच तिकीट मिळालं नाही त्या समाजाचं पोरग तहसीलदारच्या बाजूला खुर्ची लावून बसला पाहिजे, ती कमिटी आपल्याला करायची आहे. ज्यांना तुम्ही नेहमी अपमानित केलाय त्यांना सिंहासनावरती नेऊन बसवायचं आहे. आता ह्याचा भाऊ कोण मोठा असेल ना त्याला मला तहसीलदारच्या प्रांताच्या कलेक्टरच्या बाजूच्या खुर्चीत नेऊन बसवायचा आहे, तो अधिकार त्यांना द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही मला निवडून दिलेला आहे, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतंय सगळ्यांना का तुम्ही बसलाय त्यांना पद पाहिजेत? नाराज होऊ नका बरं का, आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय. मला त्यामध्ये तुमची मदत पाहिजे, त्यामध्ये तुमचं सहकार्य पाहिजे. अरे मिळू द्या ना, आम्ही मतं दिली नुसती, आम्ही मतं देतो, आम्हाला कधी तिकीट मिळत नाही. अरे दोन नंबर असणाऱ्या समाजाच्या गोपीचंदला तिकीट मिळताना तुम्हाला मिळतंय का नाही, मिळतंय का नाही, मिळतंय का नाही? मग आज छोट्या छोट्या समाजाच्या लोकांना कधीच न्याय मिळणार, छोट्या छोट्या समाजाच्या लोकांना कधी व्यासपीठ मिळणार? आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना, आणि जत शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बहुसंख्य बहुजन समाज आहे, छोट्या छोट्या समाजाची लोक खूप आहेत, त्या सगळ्या लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे या प्रक्रियेच्या माध्यमातून. नाहीतर आमदारकी कशासाठी, मिरवण्यासाठी आहे? आमदारकी ही काय नुसती उपभोगण्यासाठी आहे? मी आमदार झाल्याच्या नंतर माननीय प्रांत साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना या जत शहरामध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, इंदिरानगर झोपडपट्टी, एकता नगरची झोपडपट्टी, उमराणी रोडची झोपडपट्टी, घिसाडी समाजाची लोक रस्त्यावरती राहत आहेत, विठ्ठलनगरच्या तिथं विठ्ठलनगरमधली लोक, इथं त्रिमूर्ती कॉलनीच्या समोरची झोपडपट्टी, इकडं राजू यादव यांच्या वार्डामध्ये काही लोक झोपडपट्टीमध्ये राहतात. मी त्यांना आदेशित केलेलं आहे की तात्काळ सगळी कागदपत्र काढा, कधी जुनी असतील तोपर्यंतची, जिथून एकोणीसशे वीसचे असतील, तीसचे असतील, चाळीसचे असतील, सगळी कागदपत्र पुढच्या चार पाच दिवसामध्ये त्यांनी समोर आणावीत. आणि या झोपडपट्टीमधल्या लोकांच्यासाठी आपल्याला एक चांगली स्कीम करायची आहे आणि त्याची सगळी परिपूर्तता अधिकाऱ्यांनी करावी. राज्य सरकारकडून मी जे काय लागतंय ते आणणार आहे, ते मी सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मी तुम्हाला शब्द दिला होता, मी तुम्हाला शब्द दिला होता इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये आता वन विभागाने त्यांना नोटीस काढलेली आहे. परवा मला इंदिरानगर झोपडपट्टीतली मुलं भेटली की अरे आम्हाला वन विभागाच्या नोटीस आलेल्या आहेत. काही चिंता करू नका, तुमच्या कुठल्याही घराला कुणी हात लावणार नाही, गोपीचंद इथं आहे तोपर्यंत चिंता करू नका. पण नुसता हात आहे. आज आमच्या अण्णा भिसे साहेबांच्या वार्डामध्ये अरे आमची गरीब लोक आहेत, पत्र्याच्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात, त्यांचा अधिकार नाही का चांगल्या घरामध्ये राहायचा? आणि म्हणून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं घर सरकारनं दिलं पाहिजे आणि ते हक्काचं घर दिलं पाहिजे.
त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी आता आम्ही सगळे कामाला लागलेलो आहे. अजिबात चिंता करू नका. माझं सगळं भाषण तुम्ही जे जे मी विधानसभेला सांगितलं आहे ना त्यातला एक सुद्धा शब्द खोटा होणार नाही. प्रत्येक शब्दासाठी मी देवाभाऊंच्याकडं जत तालुक्यातल्या लोकांच्यासाठी प्रचंड मेहनत घेणार आहे, पाठपुरावा करणार आहे आणि देवाभाऊंचं विशेष प्रेम आहे. आता मला चौगुले सर भाषणामध्ये बोलले की गोपीचंद पडळकरच मुख्यमंत्री महोदयांच्या गळ्यातला ताईत असल्यामुळे तो मुख्यमंत्री आहे. अरे मी नुसता मुख्यमंत्री नाही आहे, या महाराष्ट्रातल्या गोरगरिबाचा पोरगा मुख्यमंत्री झालाय, पोरगा मुख्यमंत्री झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री नाही, या महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्याचं पोरग मुख्यमंत्री झालाय. कारण त्यांना माहित आहे की महाराष्ट्र हा अठरा पगड जातीचा आहे, बारा बलुतेदारांचा आहे आणि शेकडो जमाती या महाराष्ट्रामध्ये राहतात. त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती येऊन पडलेली आहे, हे त्यांना माहित आहे आणि म्हणून ते आता धडाक्यानं निर्णय करतायत. आज मुख्यमंत्री रात्रंदिवस आपल्यासाठी मेहनत घेतायत, त्यामुळे चिंता करू नका. आणि जतकरांसाठी तर विशेष नाही, पहिली सभा आपल्याला दिली तेव्हाच वातावरण आपलं टाईट झालं, झालं की नाही सांगा? देवाभाऊनी पहिली सभा भारतीय जनता पार्टीची जतला दिली, तुम्हाला अभिमान वाटला की नाही वाटला सांगा? आ अरे लय रती महारथी भाजपमध्ये आहेत. माझ्यासारख्या एका फाटक्या माणसाला भारतीय जनता पार्टीसारखी एवढी मोठी पार्टी, जे तीन वेळा सलग पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी साहेब केंद्रामध्ये बसलेले आहेत, त्या पार्टीची प्रचाराची सभा जतला मिळणं याचा अर्थ असा आहे की जत आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू स्थानी आलेला आहे.